पुण्यामधील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना आता नागपूरमधील हुंडाबळीची अजून एक घटना समोर येत आहे. मुख्य म्हणजे लग्नाला अगदी पस्तीसच दिवस झाले असताना नवविवाहितेने अगदीच राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र परिसरामध्ये ह्या गोष्टीमुळे खूपच हळहळ आणि संताप व्यक्त केला जात आहे. नागपूरच्या बुटीबोरी पोलीस ठाण्या हद्दीमध्ये राहणाऱ्या मयुरी ठाकरे डाहुले हिचा विवाह अभिजित डाहुले याच्यासोबत पंचवीस एप्रिलला झाला होता. विवाह झाल्यानंतर अभिषेकचे वडील व आईने लग्नात झालेल्या खर्चाच्या भरपाईसाठी मयुरीकडे पैशांचा तगाडा लावला होता. मयुरी नवीन लग्न झाले त्यामुळे काही दिवसांनंतर स्थिती सामान्य होईल असं तिला वाटत होतं. तिने वडिलांना तिला होणाऱ्या त्रास आणि मारहाणीबद्दल कल्पना दिली नव्हती. मात्र लग्नानंतर एकदा घरी आल्यानंतर मयुरीने वडिलांना सांगितलं असता वडिलांनी गटाच्या भिशीचे वीस हजार रुपये दिले होते. वडिलांकडे अतिरिक्त पैसे नसल्यामुळे वडील पण हतबल होते. सासरच्या मंडळींचा पैशासाठी मयुरीला जाच सुरूच होता. शेवटी तीस जूनला मयुरीने सासरच्या जाचाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केली. सात जन्माची बेडी अवघ्या पस्तीस दिवसात तुटली. या प्रकरणी बुटीबोरी पोलिसांनी पती, सासरे आणि सासू, दीर यांना अटक केली आहे. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली आहे. मात्र मयुरी हगवणे हिचं प्रकरण ताजं असतानाच आणखीन एक घटना घडणं खूपच चिंताजनक आणि संतापजनक आहे असं म्हणणं आहे.